बोला जय श्रीराम, बोला जय जय श्रीराम, सियावर रामचंद्र की जय. जय राम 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 सीता राम राम राम.
सियावर रामचंद्र की जय श्रीराम.
जय. जय श्रीराम.
सर्वांना नमस्कार. मी गव्हाणचा आवाज गायक निवेदक समालोचक RAJKIRAN KOLI आपल्या सर्वांचं अंतकरणापासून सहर्ष स्वागत करतोय आपल्या हक्काच्या लाडक्या आवाज कलाकारांचा ह्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, गव्हाण कोळीवाड्यातील दोन हजार पंचवीसची रामनवमी विशेष खास झाली. ती कशी होती आणि कसा सोहळा रंगला ही सर्व तुम्हाला व्हिडिओ या व्हिडिओमध्ये पाहता येईल. सुरुवातीलाच श्री गणेश विसर्जन मंडळाच्या सदस्यांनी संपूर्ण मंदिर दोन दिवसा अगोदरच वरून आतून बाहेरून सर्व पद्धतीने साफ केलं. मंदिर अतिशय सुंदररित्या साफ केलं, त्याबद्दल श्री गणेश विसर्जन मंडळ गव्हाणचे सर्वांचे आभार. भरपूर मेहनत असते मित्रांनो एवढं मोठं मंदिर साफसफाई करताना. त्याच्यानंतर मंगलमूर्ती मित्र मंडळाचे सदस्य असतील किंवा सर्व व्यक्तींनी, ज्या व्यक्तींनी हे मंदिर सजवण्यासाठी मदत केली त्या सर्व व्यक्तींचंही मी आभार व्यक्त करीन. कारण अतिशय सुंदररित्या सुबकरित्या मंदिर सजवण्यासाठी प्रयत्न केले गेले आणि मेहनत घेतली. मित्रांनो, मेहनती कधीही वाया जात नसते. प्रभू श्रीरामांचं तुमच्यावरती कायम लक्ष आहे. जे जे प्रभू श्रीरामांच्या चरणी सेवा अर्पण करत असतात त्यांना प्रभू श्रीराम कधीही नाराज करत नसतात. सर्व मुलांनी, लहान मुलं असतील, तरुणाई असतील, प्रौढ असतील, सर्व महिलांनी अतिशय सुंदररित्या मंदिर सजवण्यासाठी मदत केली, मेहनत केली. आपला गाव आणि आपली कार्य ही आपणच पार पाडायचे असतात, जेणेकरून समाज एकत्र येत असतो आणि समाज एकत्र आला की कोणतंही कार्य कितीही अगदीच तर पर्वता एवढा जरी असलं तरी ते सहजरित्या पूर्ण होत असतं. ह्या वर्षीचा रामनवमीचा सोहळा विशेष गाजला, कारण रॅलीमध्ये सर्वांनी बांधलेले फेटे आणि श्री भरत कोली, सौभाग्यवती श्रद्धा कोली, संतोष कोली, हृदयनाथ कोली आणि चेतन कोली यांनी साकारलेली पात्र पाहून तर सर्वांनाच अगदीच अंतर्मुख झाल्यासारखं वाटलं, कारण अचानक अवतरले गव्हाणमध्ये प्रभू श्रीराम.
बोला जय श्रीराम, जय जय श्रीराम. सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की.
श्रीराम, जय जय श्रीराम. पवन पुत्र हनुमान की, सियावर रामचंद्र की जय. श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम. की जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम. हा जल्लोष कोणाचा? हा जल्लोष कोणाचा? जय श्रीराम, जय जय श्रीराम. पवन पुत्र हनुमान की, सियावर रामचंद्र की जय. जय श्रीराम. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम.
जय जय श्रीराम. पवन पुत्र हनुमान की, सियावर रामचंद्र की जय. श्रीराम.
अशा पद्धतीने संपूर्ण उलवे शहरामध्ये एकच भगवं वादळ गव्हाणकरांचं पाहायला मिळालं आणि प्रभू श्रीरामांच्या नावाचा जयघोष, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा जयघोष एकच उलवे शहरामध्ये पाहायला मिळाला आणि वातावरण भगवमय झालं.
जय जय राम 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 सीता राम राम राम. जय जय राम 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 सीता राम राम राम. अब एक ही नाम एक ही नारा गूंजेगा मेरे भारत. बोलो जय श्री राम, जय जय श्री राम. सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, छत्रपती शिवाजी महाराज की. ओम नमो पार्वती पते. हर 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 हर. जय भवानी, जय भवानी. हर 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 हर. जय श्री राम. बोला जय श्री राम.
रॅलीमधील सर्वात सुखद अनुभव म्हणजे हनुमंताचा वेश साकारणारे संतोष कोळी, जटायूचा वेश साकारणारे चेतन कोळी, लक्ष्मणाचा वेश साकारणारे हृदयनाथ नामदेव कोळी आणि निश्चितच राम आणि सीता यांचे वेश साकारणारे श्री भरत कोळी आणि सौभाग्यवती श्रद्धा कोळी यांचा पेहराव आणि त्यांचा एकत्रित साज पाहता ह्या रॅलीचा पूर्णपणे एक रंगच वेगळा आणि रंगच न्यारा असा पाहायला मिळाला.
बजरंग बली की. बोला जय श्री राम, जय जय श्री राम. सियावर रामचंद्र की, सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की. बोला जय श्री राम, बोला जय जय श्रीराम, सियावर रामचंद्र की. जन हो, आज आपल्या प्रभू श्रीरामांचा रामनवमीचा हा उत्सव आणि आपण सर्वांनी जो सहभाग दाखवलाय त्याबद्दल मी आपल्या सर्वांचाच अंतःकरणापासून आभार व्यक्त करतोय. खरं तर आपल्या मंदिरामध्ये देव आहेत ते एका आणि एका फक्त व्यक्तीमुळे, ते म्हणजेच आपले छत्रपती शिवराय. छत्रपती शिवराय जर नसते तर आपल्याला आपल्या मंदिरांमध्ये कदाचित आपले देव पाहायला मिळत नसते. मंदिराचा कळस, दारावरची तुळस आणि सौभाग्याचं लेणं तेही पाहायला मिळत नसतं. सर्वांनी एका आवाजामध्ये छत्रपती शिवराय नावाचा जयघोष करायचा आहे. रयतेच्या मनावर, इतिहासाच्या पानावर आणि विश्वासाच्या प्रमाणावरती राज्य करणारा राजा म्हणजे छत्रपती शिवराय. अशा शिवरायांचं नाव जयघोष झाला पाहिजे. सर्वांनी आवाज द्यायचा आहे. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. ओम नमो पार्वती पते. हर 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 हर.
प्रभू श्रीरामांचं हे साकारलेलं रूप पाहता गावकऱ्यांना त्यांच्यासोबत फोटो काढण्याचा मोह काही आवरेना. अनेक आमच्या गावकऱ्यांनी त्यांच्यासमवेत फोटो काढले आणि निश्चितच अभिमानाने आपल्या मोबाईलवरती स्टेटसवरती ठेवले, स्टोरीजवरती ठेवले. हीच खरी एकी आपल्याला पाहायला मिळाली. गावातील सर्व स्त्रिया भगिनी असतील किंवा सर्व पुरुष असतील, ज्यांनी ज्यांनी जेवणासाठी मदत केली त्यांचंही कौतुक आणि आभार. दुपारी बारा वाजल्यापासून जेवणाला बनवायला सुरुवात झाली, ती अगदीच रात्री आठ वाजेपर्यंत जसं जेवण पाहिजे होतं तसं ब-, जेवण बनवत राहिले. असे आमच्या सर्व जेवण बनवणाऱ्यांचे विशेष खास कौतुक, कारण जवळजवळ दोनशे साठ किलो भात त्या एका दिवसामध्ये गावकऱ्यांनी बनवलं आणि हे अन्नदान मात्र गव्हाणमध्ये झालं. आमच्या सर्व गावकऱ्यांनी मिळून निश्चितच पालखी सजवली आणि पालखी सोहळा मात्र सुरू झाला. हा थाटामाटात पाहूया कसा आहे पालखी सोहळा.
जय श्रीराम.
दरवर्षीप्रमाणे पालखी संपूर्ण गावामध्ये जाते. अनेक लोकांना मात्र ह्या गोष्टीचा इतका आनंद आहे आमच्या गावकऱ्यांना की आपल्या दाराजवळ देव आपल्या भेटीला येतो. मग गव्हाणमध्ये वर्षातून दोन वेळा रामनवमी असेल आणि गोकुळाष्टमी असेल अशा वेळेला अगदीच हा आनंद आणि हा सोहळा ह्याची देही याची डोळा पाहावा असा हा सोहळा रामनवमीच्या पालखीचा. प्रत्येकाला अभिमान असतो आपल्या दाराजवळ आल्यानंतर आपल्या प्रभू श्रीरामांच्या पालखीला खांदा देण्याचा आणि पालखीचे भोई होण्याचा. प्रत्येकजण निश्चितच पाया पडल्यानंतर पालखीच्या खालून जाऊन देवाला नतमस्तक होत असतात.
दोनशे किलो चवळी, त्याच्यामध्ये एकूण भाजी मिळून तीनशे साडेतीनशे किलोचे दोन परत टोपं चवळीची, एक मिक्स व्हेजची भाजी, अडीचशे किलो भात, पापड, लोणचे आणि लाडू अशी मोठी पंगत, मोठ्या जेवणाची अन्नदानाची पंगत तुम्हाला पाहायला मिळाली गव्हाणमध्ये. एका वेळेला तीनशे माणसं जेवतील एवढी मोठी पंगत तयार केली गेली होती. आणि अशा जवळजवळ नऊ ते दहा पंगत त्या रात्रीमध्ये जवळजवळ सात वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत पंगत चालू होती. गावकरी प्रत्येकजण आपण जेवायच्या अगोदर दोन पंगत वाढत होता. आपण दोन पंगती वाढल्यानंतरच प्रत्येकजण जेवायला बसत होता. हेच खरं वैशिष्ट्य आणि हेच खरं कौशल्य, कारण आपण जेवायच्या अगोदर आपल्या गावाला सेवा देणं हेच परम कर्तव्य प्रत्येकाने मानलं होतं.
आणि एकी समाजाची इथूनच दिसते, कारण तीन हजार माणसांचं जेवण तयार करणं आणि वाढणं ही छोटी गोष्ट नाही आहे. बघा, तुम्ही पाहू शकता ठिकठिकाणी काउंटर्स बनवले गेले होते. मग तिथे मोठ्या मोठ्या ट्रॉलीज घेऊन भाजी, वरण, भात ह्या गोष्टी पोचवल्या जात होत्या, जेणेकरून सर्व गोष्टी दुरून आणाव्या लागत नाहीत असं व्यवस्थापन केलं गेलं होतं. व्यवस्थापक मंडळामध्ये गावातील सर्व तरुणाई पाहायला मिळाली. बघा, तरुण असतील, प्रौढ असतील, सर्वांनीच एवढं जल्लोषाने मदत केली. मदतीसोबत जल्लोष, आनंद, वातावरण हे पाहायला मिळालं. बघा तुम्ही आता गव्हाणच्या मच्छी मार्केटकडे ही लाईन आली. गव्हाणच्या मच्छी मार्केटपासून ते आपले आंग्रे यांच्या दुकानापर्यंत एवढी मोठी लाईन, म्हणजे सहज तीनशे माणसं एका वेळेला बसतील एवढी मोठी पंगत. अशा जवळजवळ नऊ ते दहा पंक्ती रात्री बारा वाजेपर्यंत चालू होत्या. प्रभू श्रीरामांच्या ह्या रामनवमी उत्सवामध्ये मंदिरही अगदीच सुंदररित्या सजवलं गेलं होतं. सर्वांनीच आनंदाने ह्या महाप्रसादाचा लाभ घेतला. मग गावातले गावकरी असतील किंवा पाहुणे रावळे असतील आणि उलवेनोडवासी असतील, सर्वांनीच महाप्रसादाचा लाभ घेतला. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आमच्या ह्या गव्हाण कोळीवाड्याची रामनवमीची पालखी, रॅली आणि हा संपूर्ण सोहळा कसा वाटला जरूर आम्हाला कळवा. तोपर्यंत धन्यवाद.
करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायति समर्पणाम्. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की जय. श्री राम. धन्यवाद, सर्वांचे आभार.